नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. प्रलंबित खटले निकाली काढण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाची तीन घटनापीठं उन्हाळी सुट्टीदरम्यान कामकाज करतील, सरन्यायाधीश खेहर यांची माहिती. विविध योजनांच्या एकत्रिकरणातूनच परिवर्तन शक्य, मुख्यमंत्र्यांचं मत. चलनातून बाद झालेल्या एकोणपन्नास लाख अठ्ठ्याहत्तर हजार पाचशे रुपये मूल्याच्या नोटा धुळे पोलिसांकडून जप्त. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रमांद्वारे आदरांजली. आणि लिएंडर पेसनं पटकावलं लिऑन चॅलेंजर टूर टेनिस स्पर्धेचं पुरुष दुहेरीचं अजिंक्यपद. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. न्यायालयातले प्रलंबित खटले निकाली काढण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाची तीन घटनापीठं न्यायालयाच्या उन्हाळी सुटीदरम्यान कामकाज करतील. सरन्यायाधीश जे एस खेहर यांनी ही माहिती दिली. अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या एकशे पन्नासाव्या वर्षपूर्तीच्या समारोप समारंभात ते काल बोलत होते. प्रत्येक दिवशी दहा खटले निकाली काढण्याचं तसंच कमीत कमी पाच दिवस सुनावणी करण्याचं आवाहन खेहर यांनी न्यायमूर्तींना केलं आहे. तिहेरी तलाक यासारख्या महत्वाच्या मुद्द्यांच्या सुनावणी पाच न्यायमूर्तींच्या तीन विशेष पीठांसमोर करण्यात येतील असं ते म्हणाले. या कार्यक्रमाला पंतप्रधान नरेंद्र मोदी, उत्तर प्रदेशचे राज्यपाल राम नाईक, मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आणि केंद्रीय विधी आणि न्यायमंत्री रविशंकर प्रसाद उपस्थित होते. प्रलंबित खटले निकाली काढण्यासाठी तसंच न्यायव्यवस्थेवरचा भार कमी करण्यासाठी सरकार पूर्णपणे सहकार्य करेल अशी ग्वाही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिली. रालोआ सरकार सत्तेवर आल्यानंतर उपयुक्त नाहीत असे बाराशेहून अधिक कायदे रद्द करून न्यायव्यवस्थेला अधिक सक्षम करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं ते म्हणाले. तंत्रज्ञानाच्या आधारे न्यायव्यवस्थेत कालानुरूप बदल करण्याची गरज पंतप्रधानांनी व्यक्त केली. देशातल्या स्टार्टअप कंपन्यांनी न्यायव्यवस्थेसाठी अनुरूप तंत्रज्ञान विकसित करण्याचं आवाहन त्यांनी केलं. तंत्रज्ञानामुळे वेळ आणि पैशाची बचत होईल असं ते म्हणाले. तंत्रज्ञानाचा वापर केल्यानं वकिलांचं काम सोपं होत असल्याचं सांगत न्यायालयाची सुनावणी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे व्हावी तसंच सुनावणीची तारीखही एसएमएसद्वारे मिळायला हवी असं पंतप्रधानांनी सांगितलं.
विविध योजनांचं एकत्रीकरण झाल्याशिवाय परिवर्तन होणार नाही, म्हणूनच जलसंधारणाच्या वेगवेगळ्या चौदा योजना एकत्र आणून जलयुक्त शिवार अभियान सुरू केलं असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. पुण्यात काल महाराष्ट्र ग्राम सामाजिक परिवर्तन फाउंडेशनच्या ग्रामीण विकास फेलोशिपचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. जलयुक्त शिवार अभियानाला मोठं यश मिळत आहे असं ते म्हणाले. युवा शक्तीच देशाचा सर्वोत्तम विकास करू शकते. देशाला महासत्ता बनवण्यासाठी उदात्त हेतूनं प्रेरित होऊन खऱ्या अर्थानं परिवर्तन दूत बना असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं. या कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांच्या हस्ते परिवर्तन दूतांना टॅबसह विविध किट्सचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमात दिवसभर चर्चा आणि अनुभवांचं कथन झाल्यानंतर निवडक परिवर्तन दूतांशी मुख्यमंत्र्यांनी संवाद साधला. औरंगाबाद जिल्हा परिषदेतल्या विषय समित्यांच्या सभापतीपदांची आज निवडणूक होणार आहे. अध्यक्ष आणि उपाध्यक्षपदांसाठी काँग्रेस आणि शिवसेना या दोन्ही पक्षांनी युती करून जिल्हा परिषदेत सत्ता स्थापन केली आहे. दुपारी तीन वाजता होणाऱ्या या निवडणुकीत समाज कल्याण आणि महिला तसंच बालकल्याण समितीच्या सभापतींसोबत अन्य दोन विषय समित्यांच्या सभापतींची निवड केली जाणार आहे. लातूर जिल्हा परिषदेतही विषय समित्यांच्या सभापतीपदाची निवडणूक आज होत आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या समर्थनार्थ निघालेली विरोधकांची संघर्ष यात्रा काल मराठवाड्यात पोहोचली. सभागृहातल्या सर्वच आमदारांना निलंबित करा, पण शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या अशी मागणी उस्मानाबादमध्ये झालेल्या जाहीर सभेत विरोधकांनी केली. विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील, माजी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार अशोक चव्हाण यांनी या सभेत राज्य आणि केंद्र सरकारवर टीका केली. देशातला कुठलाच घटक समाधानी नाही असं सांगत दोन्हीकडचं सरकार नुसत्या घोषणा करतंय, हे सरकार शेतकरी विरोधी आहे असा आरोप करण्यात आला. लातूरमध्ये पोहोचलेल्या संघर्ष यात्रेत विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे सहभागी झाले. त्यांनी उजनी इथल्या शेतकऱ्यांशी संवाद साधला. कर्जमाफी मागणाऱ्या आमदारांचं निलंबन करणं ही सरकारची दादागिरी आहे अशी टीका त्यांनी केली. चलनातून बाद झालेल्या पाचशे आणि हजार रुपयांच्या एकूण एकोणपन्नास लाख अठ्ठ्याहत्तर हजार पाचशे रुपयांच्या नोटा धुळ्यातल्या आझाद नगर पोलिसांनी काल जप्त केल्या. शहरातल्या नटराज चित्रपटगृहाजवळ पोलिसांनी ही कारवाई केली. या प्रकरणी नंदुरबार जिल्ह्यातल्या राजकीय पार्श्वभूमी असलेल्या तीन संशयितांना अटक करण्यात आली. नंदुरबार जिल्ह्यातल्या शहादा इथून नाशिकला होंडा सिटीमधून ही रक्कम घेऊन जात असताना ही कारवाई करण्यात आली. जप्त रक्कम आयकर विभागाकडे देण्यात येणार आहे.
स्वयंविकासाबरोबरच समाजात महिलांना समानतेनं आणि स्वतंत्रपणे निर्णय घेण्याचा अधिकार मिळाला असला तरी त्याला पूरक अशा सामाजिक वातावरणाची निर्मिती अजून झालेली नाही, असं आमदार राजेश क्षीरसागर यांनी सांगितलं. कोल्हापुरात काल झालेल्या राष्ट्रीय महिला रोजगार आणि सक्षमीकरण मेळाव्यात ते बोलत होते. सातत्यानं बदलणाऱ्या समाजाचे पडसाद महिलांच्या दैनंदिन जीवनात उमटले पाहिजेत, असं ते म्हणाले. कुंभार समाजातल्या महिला कारागीर यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. रोजगार विषयक संधी, उपलब्धता, प्रशिक्षण अशा विविध विषयांवर उद्योजक आणि तज्ज्ञांनी यावेळी मार्गदर्शन केलं. ऑटिझम या आजारानं ग्रासलेल्या मुलांबाबत जागरूकता निर्माण व्हावी यासाठी दरवर्षी दोन एप्रिल हा दिवस जागतिक ऑटिझम जागरूकता दिन म्हणून पाळण्यात येतो. या दिनाच्या निमित्तानं जागतिक पातळीवर तसंच सामाजिक संघटना, स्वयंसेवी संस्था आणि खाजगी क्षेत्राकडून ऑटिझमबाबत जनजागृती निर्माण करण्यासाठी प्रयत्न केला जातो.
मूल जन्माला आल्यानंतर त्याच्या वाढीच्या प्रत्येक टप्प्यावर अपेक्षित प्रगती झाली नाही तर ते ऑटिझम म्हणजेच स्वमग्नता या आजाराचं लक्षण असू शकतं. मज्जातंतूमध्ये झालेल्या बिघाडामुळे लहान मुलांमध्ये हा आजार आढळतो. आपल्या बाळाची मानसिक आणि शारीरिक वाढ योग्य तऱ्हेनं होत आहे की नाही याकडे पालकांनी वेळोवेळी लक्ष देणं गरजेचं आहे. अपेक्षित वयात म्हणजेच जन्माला आल्यापासून ते दोन वर्षाच्या दरम्यान मूल हसणं, बोलणं किंवा रडणं अशा प्रतिक्रिया देत नसेल तर त्याकडे दुर्लक्ष करणं चुकीचं आहे. मूल स्वतःच्या विश्वात मग्न असेल तर त्यावर लागलीच उपचार होणं महत्त्वाचं आहे. ऑटिझम दिनाच्या निमित्तानं जागतिक पातळीवर तसंच सामाजिक संघटना, स्वयंसेवी संस्था आणि खाजगी क्षेत्रात ऑटिझमबाबत जनजागृती निर्माण करण्यासाठी प्रयत्न करण्याच्या आवश्यकतेवर भर देण्यात येत आहे.
राज्यस्तरीय पल्स पोलिओ लसीकरण मोहिमेच्या दुसऱ्या टप्प्याची सुरुवात आरोग्यमंत्री डॉ दीपक सावंत यांच्या हस्ते काल झाली. पालघर जिल्ह्यातल्या दुर्वेस प्राथमिक आरोग्य केंद्रात बालकांना पोलिओ डोस पाजून आरोग्यमंत्र्यांनी या मोहिमेच्या दुसऱ्या टप्प्याला सुरुवात केली. या मोहिमेसोबतच राज्यातली आरोग्य सेवा सुधारण्याचे सर्वतोपरी प्रयत्न करत असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यात एकूण एक कोटी सव्वीस लाख चौतीस हजार सातशे सव्वीस बालकांना पोलिओचा डोस देण्यात आलाय. शेतीची कामं कमी खर्चात आणि कमी श्रमात व्हावीत यासाठी जळगावच्या अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी अनोखं कृषक यंत्र तयार केलं आहे. पिंपरी चिंचवड इथं नुकत्याच झालेल्या राज्यस्तरीय डीपेक स्पर्धेत या यंत्राला प्रथम पारितोषिक मिळालं. त्याबद्दल राज्यपाल चे विद्यासागर राव आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विद्यार्थ्यांचं कौतुक केलं आहे.
एस एस बी टी अभियांत्रिकी महाविद्यालयातल्या यंत्र विभाग चौथ्या वर्षाच्या विद्यार्थ्यांनी हे बहुपयोगी कृषी यंत्र तयार केलं आहे. जमिनीची मशागत, पेरणी, फवारणी आणि पिकांची कापणी या यंत्रानं करता येते. फक्त एक लिटर पाण्यात अर्धा एकर शेतीची नांगरणी या यंत्राद्वारे सहज होते.
शेतीत जे मोठे मोठे ढेकूळ असतात ते फोडण्याचं काम या यंत्राद्वारे केलं जातं. हे यंत्र आणि यात आम्ही दोन वेगवेगळ्या रंगाच्या बॉडीज तयार केल्या आहेत, एक काळ्या रंगाची आणि एक लाल रंगाची. तर लाल रंगाच्या बॉडीवर पेरणी आणि फवारणी होते, तर काळ्या रंगाच्या बॉडीवर रोटावेटर आणि काप म्हणजे दोन शेतीची कामं होतात.
केंद्र सरकारच्या विज्ञान आणि तंत्रज्ञान विभागानं या कृषी यंत्राच्या निर्मितीसाठी एक लाख रुपयांचा निधी दिला होता, पण अवघ्या तेहतीस हजार रुपयातच हे यंत्र तयार करण्यात आलं.
या डिपेक्स कॉम्पिटिशनमध्ये साडेसातशेच्या वर प्रोजेक्टच्या एंट्री आल्या होत्या, त्यातून अडीचशे एंट्रीज त्यांनी सिलेक्ट केल्या आणि मग अडीचशे नंतर आम्हाला ॲग्रिकल्चर म्हणजे शेतकीय विभागातून त्यांनी प्रथम क्रमांक या उपकरणाला मिळाला आहे. तसेच या उपकरणाला मुख्यमंत्री, राज्यपाल यांनीही कौतुक केलं या उपकरणाचं.
आधुनिक शेती करताना अनेकदा महागडी अवजारं घेणं शेतकऱ्यांना परवडत नाही. अशा स्थितीत या नव्या यंत्राची व्यावसायिक तत्वावर निर्मिती झाल्यावर शेतकऱ्यांना मोठाच दिलासा मिळू शकेल यात शंका नाही.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वच्छता अभियानात सहभागी होत यवतमाळ इथल्या संत गाडगेबाबा मित्रमंडळानं शहरात स्वच्छता मोहीम हाती घेतली आहे. या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी नुकतीच बस स्थानकात स्वच्छता मोहीम राबवल्यामुळे संपूर्ण बस स्थानक कचरामुक्त बनलं आहे. संत गाडगेबाबा मित्रमंडळातर्फे गेल्या तीन वर्षांपासून प्रत्येक रविवारी स्वच्छता केली जाते. प्रवाशांची संख्या मोठी असल्यानं कचरा मोठ्या प्रमाणावर साचतो. मात्र या ठिकाणी परिवहन महामंडळाचे सफाई कर्मचारी फारच कमी असल्यानं म्हणावी तशी स्वच्छता राखली जात नाही. त्यामुळे या तरुणांकडून सातत्यानं सुरू असलेल्या या कार्याचं एसटी प्रवाशांसोबतच शहरवासियांकडून कौतुक होत आहे. पुण्यातल्या बलराज साहनी साहिर लुधियानवी फाउंडेशनतर्फे दिला जाणारा साहिर लुधियानवी पुरस्कार यंदा कवी सलील वाघ यांना ज्येष्ठ पत्रकार संतोष शिंत्रे यांच्या हस्ते काल देण्यात आला. सन्मानचिन्ह आणि शाल या असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. हिंदी चित्रपटांमध्ये अजरामर गीतं देऊन रसिकांच्या मनावर साहिरनं दीर्घकाळ राज्य केलं असं शिंत्रे यांनी सांगितलं. साहिर यांच्या नावाचा पुरस्कार आपल्याला मिळाला हा अभिमानाचा क्षण असल्याची प्रतिक्रिया सलील वाघ यांनी मनोगत व्यक्त करताना दिली. उत्कृष्ट योद्धा, आदर्श शासनकर्ता, प्रजाहितदक्ष कल्याणकारी राजा म्हणून जागतिक आणि विशेष करून मराठी इतिहासात सर्वोच्च स्थानी असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांची आज तीनशे सदतीसावी पुण्यतिथी. मुठभर मावळ्यांच्या बळावर शिवाजी महाराजांनी सामर्थ्यशाली आणि प्रागतिक राज्य उभं केलं. सह्याद्रीच्या डोंगररांगांपासून ते दक्षिण भारतातल्या तंजावरपर्यंत त्यांनी घोडदौड करून राज्य वाढवण्याचा प्रयत्न केला. अशा या छत्रपती शिवाजी महाराजांना सह्याद्री वाहिनीच्या वतीनं विनम्र अभिवादन.
हे हिंदू शक्ती संभूत दीप्ती तम तेजा, हे हिंदू शक्ती संभूत.
छत्रपती शिवाजी महाराज उत्कृष्ट योद्धा, आदर्श शासनकर्ता, अतुलनीय पराक्रम, युगपुरुष आणि विशेष म्हणजे रयतेचा जाणता राजा, ज्याचं मोल आजही करणं निव्वळ अशक्य. पूर्वापार चालत आलेली वतनदारी जमीनदारी पद्धत महाराजांनी बंद केली आणि साऱ्यांचा पोशिंदा असणाऱ्या शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं बळीराजाचं जीवन जगता यावं यासाठी शेतकऱ्यांचा फायदा असणारी रयतवारी पद्धत आणली. स्त्रियांच्या सुरक्षेसाठी, रयतेच्या कल्याणासाठी आवश्यक त्या साऱ्या गोष्टी महाराजांनी केल्या. वारसा हक्कानं राजा ठरलेले शिवाजी महाराज कधीच नव्हते. त्यांनी खऱ्या अर्थानं शून्यातून स्वराज्य निर्माण केलं. रात्रीच्या गर्भातच उद्याचा उषःकाल असतो हे आपल्या अलौकिक अद्वितीय पराक्रमातून जगाला पटवून देणाऱ्या आणि महाराष्ट्राला आपल्या कर्तृत्वानं अधिकच तेजस्वी करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना सह्याद्री वाहिनीच्या वतीनं विनम्र अभिवादन.
प्रभो शिवाजी राजा.
नवी दिल्लीत झालेल्या India Open Super Series badminton स्पर्धेचं अजिंक्यपद भारताच्या पी व्ही सिंधूनं पटकावलं आहे. अंतिम फेरीत तिनं स्पेनच्या रिओ ऑलिम्पिक विजेत्या कॅरोलिना मरीनला एकवीस एकोणीस एकवीस सोळा असं सरळ गेममध्ये पराभूत केलं. इंडिया ओपन सुपर सिरीज स्पर्धेतलं भारतानं मिळवलेलं हे पहिलं अजिंक्यपद आहे. याआधी सिंधूनं गेल्या वर्षी दुबई इथं झालेल्या सुपर सिरीज स्पर्धेत कॅरोलिनाला पराभूत केलं होतं. त्या विजयानंतर जागतिक क्रमवारीत सिंधू कॅरोलिनाच्या जवळपास पोहोचली आहे. मियामी खुल्या टेनिस स्पर्धेत भारताच्या सानिया मिर्झा बार्बरा स्ट्रायकोवा जोडीला महिला दुहेरीच्या अंतिम फेरीत पराभवाचा धक्का बसला. प्रतिस्पर्धी जोडीकडून चार सहा माफ करा सहा चार सहा तीन असा सरळ सेटमध्ये पराभव पत्करावा लागला. सानिया मिर्झा आणि स्ट्रायकोवा जोडीनं गेल्या वर्षभरात पाच स्पर्धांमध्ये अंतिम फेरी गाठली आहे. त्यापैकी दोन स्पर्धांचं विजेतेपद पटकावलं. भारताचा अव्वल टेनिसपटू लिएंडर पेसनं लिऑन चॅलेंजर टूर टेनिस स्पर्धेत अजिंक्यपद पटकावलं. या स्पर्धेत पुरुष दुहेरीच्या अंतिम सामन्यात पेसनं कॅनडाचा आदिल शमसदीनच्या साथीनं स्वित्झर्लंडच्या लुका मार्गालोरी आणि ब्राझीलच्या कारो झेम्पियरी या जोडीवर सरळ सेटमध्ये सहा एक सहा चार अशी मात करून विजेतेपद पटकावलं. पेसचं हे या वर्षातलं पहिलं विजेतेपद आहे.
हवामान. राज्यातली उन्हाची काहिली काल काहीशी कमी झाली असली तरी मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी कालही पारा चाळीस अंश सेल्सिअसच्या वर राहिला. राज्यात चंद्रपूर इथं सर्वाधिक चव्वेचाळीस अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली. येत्या चोवीस तासात राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रलंबित खटले निकाली काढण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाची तीन घटनापीठं उन्हाळी सुटीदरम्यान कामकाज करतील, सरन्यायाधीश खेहर यांची माहिती. विविध योजनांच्या एकत्रिकरणातूनच परिवर्तन शक्य, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं मत. चलनातून बाद झालेल्या एकोणपन्नास लाख अठ्ठ्याहत्तर हजार पाचशे रुपये मूल्याच्या नोटा धुळे पोलिसांकडून जप्त. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रमांद्वारे आदरांजली. आणि लिएंडर पेसनं पटकावलं लिऑन चॅलेंजर टूर टेनिस स्पर्धेचं पुरुष दुहेरीचं अजिंक्यपद. वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.